श्री स्वामी समर्थ. नमो आदेश. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या मनात वारंवार हा प्रश्न येत असेल की इतकी मेहनत करूनही आर्थिक स्थिरता तुम्हाला का मिळत नाही? घरात वारंवार होणारे वाद, अनावश्यक खर्च थांबणार कधी? तुमच्या स्वप्नांना पूर्णत्वास येण्यासाठी आवश्यक असलेली ऊर्जा आणि शांती तुम्हाला का मिळत नाहीये? तर कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही म्हणजे तुमच्यात बुद्धिमत्ता, स्वातंत्र्य आणि मानवतावादी दृष्टिकोन भरलेला आहे. परंतु त्याचसोबत तुम्ही अनेकदा अनपेक्षित आर्थिक संकटे अनुभवलीत, मानसिक अस्थिरता अनुभवलीत, बरोबर ना? कारण याचं कारण आहे तुमच्या सभोवतालची आणि तुमच्या घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा, जी तुमच्या प्रयत्नांना निष्प्रभ करत आहे. पण घाबरून जाऊ नका. या सर्व समस्येवर तुमच्या स्वयंपाकघरात एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय दडलेला आहे, मिठाचा. होय, मीठ. तेच मीठ जे तुमच्या रोजच्या जीवनाला चव देते. पण आज आम्ही तुम्हाला या मिठाचे एक अदृश्य आणि अत्यंत शक्तिशाली स्वरूप सांगणार आहोत. हे आहे ऊर्जेचं विज्ञान मित्रांनो. हे फक्त अंधश्रद्धा नाही, तर प्राचीन वास्तुशास्त्र आणि योगिक विचारावर आधारित एक शक्तिशाली रहस्य आहे. कल्पना करा, जर तुम्हाला असा एक दिवस मिळाला जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील सर्व अडथळ्यांना बाहेरचा रस्ता दाखवू शकता आणि घरात अचानक धन, शांती आणि समृद्धीचा प्रवाह सुरू करू शकता, तर ती खास स्थिती आहे अमावस्याची. लक्षात घ्या मित्रांनो, अमावस्याच्या या विशेष स्थितीवर तुमच्या राशीचा स्वामी ग्रह जो शनी आहे, या मिठाच्या उपायांना एक अद्भुत ऊर्जा देतो. ही ऊर्जा तुमच्या घरातील गरिबीचे जे दार आहे कायमचे बंद करेल आणि समृद्धीचे दार तुमच्यासाठी उघडेल. हे उपाय केवळ तुमच्या घरातून नकारात्मकता दूर करत नाही, तर तुमच्या अवचेतन मनाला समृद्धीसाठी तयार देखील करतात. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणाऱ्या या चार प्रभावी आणि प्राचीन गुप्त उपायासाठी तुम्ही तयार व्हा. मी पुढे जे चार उपाय सांगितले आहेत ते उपाय अमावस्याच्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी करून बघा. तुमच्या आयुष्याची नशिबाची दिशाच मित्रांनो, दशा आणि दिशा कायमची बदलून जाईल. पहिला उपाय आहे मुख्य दरवाजाचं शुद्धीकरण. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचं मुख्य दरवाजा हे तुमच्या घराचे केवळ लाकडी प्रवेशद्वार नाही, तर ते ऊर्जेचे मुख्य प्रवेशद्वार असतं. तुमच्या घरामध्ये जी काही ऊर्जा आत येते ती त्याच मार्गाने येते. तुम्ही तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत कितीही मेहनत घेत असाल, पण जर हा दरवाजात नकारात्मक स्पंदन आणि निगेटिव्ह व्हायब्रेशन वाढलेला वेढलेला असेल, तर घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक सकारात्मक ऊर्जा तेथेच थांबते. तुमच्या जीवनात वारंवार येणारे अडथळे, पैशाची आवक असूनही होणारा खर्च, विनाकारण होणारे वाद याचे मूळ कारण याच ठिकाणी दडलेलं आहे. ही नकारात्मक ऊर्जा एखाद्या अदृश्य तस्कर किंवा राक्षसासारखी आहे, जी तुमच्या घरात शांती समृद्धीला प्रवेश करू देत नाही. तुम्ही या अदृश्य शत्रूचा सामना करायला तयार आहात का? तर करायचं काय आहे? तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की तुमच्या स्वयंपाकघरातील साधं मीठ देखील या शक्तिशाली नकारात्मकतेला शोषून घेण्याची क्षमता ठेवते.
अमावस्येच्या या विशेष स्थितीला जेव्हा नकारात्मक शक्ती सर्वात जास्त सक्रिय होईल तेव्हाच हा उपाय करायचा आहे. एक छोटीशी काचेची वाटी घ्या, लक्षात ठेवा फक्त काच, आणि त्यात थोडे जाडे मीठ, खडे मीठ भरा. हे मीठ तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ एका कोपऱ्यात ठेवा, जिथे ते थेट नजरेत येणार नाही. तुम्ही जेव्हा हे मीठ तेथे ठेवता तेव्हा ते तुमच्या घरासाठी एक अदृश्य ऊर्जा फिल्टर बनून काम करते. त्या मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, म्हणूनच तुम्ही नेहमी इतरांसाठी, समाजासाठी काहीतरी मोठे करण्याचा विचार करता, पण त्यासाठी घरात शांती, स्थिरता असणे आवश्यक आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या मनात एक अद्भुत उत्सुकता निर्माण होईल. तुम्हाला काही दिवसातच जाणवेल की बाहेरून येणारी जड ऊर्जा आहे, जी निगेटिव्ह एनर्जी आहे, ती घरात प्रवेश करू शकणार नाही. मीठ ते सर्व नकारात्मकता शोषून घेईल. परिणामी तुमच्या घरात नकारात्मकता आणि शांतता वाढेल, सकारात्मकता आणि तुमच्या कामातील अडथळे दूर होऊन अचानक धन समृद्धीचे नवीन मार्ग तुमच्यासाठी उघडले जातील. हा उपाय केवळ वास्तू शुद्धीकरण नाही, तर ते तुमच्या आर्थिक भविष्याचे रक्षण करणारे कवच आहे मित्रांनो. दुसरा उपाय म्हणजे कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही किती पैसा कमावला तरी तो तुमच्या हातात टिकत नाहीये. सतत काही ना काही खर्च येतोच. आर्थिक स्थिरता कायम तुमच्यापासून दूर पळते असे तुम्हाला वाटते का? याचे मूळ कारण तुमच्या तिजोरीत किंवा धन ठेवण्याच्या जागेत दडलेलं आहे. ही जागा केवळ पैसा ठेवण्याची भौतिक जागा नाही, तर ती तुमच्या आर्थिक जाणीवेचं केंद्र आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही कमवलेला पैसा, त्याला जपण्याची तुमची भीती, लोभ, चिंता, भविष्यातील अभावाचे विचार हे सर्व स्पंदने तिजोरी सतत शोषून घेत असते. जेव्हा तिजोरीची ऊर्जा नकारात्मक विचारांनी जड होते तेव्हा पैसा आत येऊनही तो बाहेर लगेच फेकला जातो आणि ही एक अदृश्य गळती आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे की हे रहस्य जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला देखील असेल की तुमच्या तिजोरीतील हे आर्थिक गळती बंद करण्यासाठी मीठ किती प्रभावी आहे. त्यासाठी अमावस्येच्या या विशेष स्थितीला जेव्हा नवी ऊर्जा सक्रिय करण्याची वेळ असते तेव्हा हा उपाय जरूर करा. तुम्हाला फक्त एक लहान मातीची वाटी किंवा चिनी मातीची वाटी, धातूची नकोय, ते घ्यायची आणि वाटीत थोडे रॉक सॉल्ट म्हणजे खडेमीठ टाकायचे आणि ते तुमच्या तिजोरीच्या आणि कपाटाच्या धन ठेवलेल्या कप्प्याच्या एका कोपऱ्यात ठेवायचे. मीठ हे पृथ्वी व पाण्याच्या घटकाचे मिश्रण असल्याने त्यात जमा झालेली भीतीची आणि लोभाचे विचार त्वरित शोषून घेण्याची सुरुवात करेल. मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे मीठ तिजोरीत ठेवाल तेव्हा तुमच्या मनात एक शांत उत्सुकता देखील जागृत होईल. तुम्ही फक्त एक वाटी मीठ ठेवत नाही, तर तुम्ही तुमच्या आर्थिक प्रवाहात अडथळे आणणाऱ्या सर्व नकारात्मक गाठी मोकळ्या करत आहात. कुंभ राशीसाठी स्थिरता आणि शाश्वतता महत्त्वाची असते आणि हेच मीठ तुमच्या तिजोरीतील ऊर्जेला संतुलित करेल, ज्यामुळे पैसा केवळ येईलच नाही तर तो टिकेल, वाढेल सुद्धा आणि स्थिरता देखील प्रदान करेल. आता तुम्हाला केवळ एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे मीठ पुढील पौर्णिमेला किंवा प्रत्येक 15 दिवसांनी बदलायचं आहे, जेणेकरून जमा झालेली नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाईल. हा उपाय म्हणजे चमत्कार नाही तर तुमच्या आर्थिक नशिबाचे शुद्धीकरण करणार आहे. मित्रांनो, पुढचा उपाय आहे बेडरूम आणि पलंगाखालील अवचेतनचे शुद्धीकरण. लक्षात घ्या, कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचं बेडरूम ही फक्त झोपण्याची जागा नाही, तर ती जागा आहे जिथे तुमचं अवचेतन मन, जे सबकॉन्शियस माइंड असतो, तो सर्वात खोल दरवाजे उघडतात. तिथे दिवसाचा थकवा, ताण, भीती, भावनाचा गोंधळ तुम्ही तुमच्या पलंगावर येऊन जाता आणि दिवसभर रात्रभर तुमच्या सभोवतालची ऊर्जा ती शोषून घेते. जर ही बेडरूमची ऊर्जा अव्यवस्थित किंवा नकारात्मक असेल तर तुमच्या आत्म्याचा प्रवास शांतपणे पूर्ण होत नाही आणि याचाच परिणाम असा होतो की रात्री पुरेशी विश्रांती घेऊनही तुम्हाला सकाळी ताजेतवानं वाटत नाही. तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा विस्कळीत होते. तुमच्या झोपेतील या अदृश्य नकारात्मकतेमुळेच यश आणि संधी तुमच्यापासून दूर पळतात. तुम्हाला हे जाणून उत्सुकता वाटेल की रात्रीच्या वेळी तुमच्या शरीरातून जी उत्सर्जित होणारी नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्यासाठी मीठ किती शक्तिशाली आहे. त्यासाठी अमावस्येच्या या विशेष तिथीपासूनच सुरुवात करा. एका लहान वाटीत मीठ घ्या, ते तुमच्या पलंगाखाली, शक्यतो तुमचे पाय विश्रांती घेतात त्या बाजूला ठेवा. जेव्हा हे मीठ ठेवता तेव्हा तुमच्या मनातील एक अद्भुत शांत असा विश्वास निर्माण होईल तुमच्या मनात, कारण आता तुमच्या पलंगाखाली एक ऊर्जा कवच तयार होईल जे तुमच्या झोपेदरम्यान येणारी सर्व नकारात्मकता शोषून घेण्याची सुरुवात करेल. मित्रांनो, हा उपाय कुंभ राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा, कारण तुमची रास बुद्धिमत्तेवर आणि विचारावर आधारित आहे. हे मीठ तुमच्या अवचेतन मनाला शुद्ध करेल आणि हळूहळू आत असे विचार रुजवेल की जे संपत्ती, यश आणि सकारात्मक संधी आकर्षित करतात. मित्रांनो, तुमची झोप देखील केवळ विश्रांतीची वेळ न देता ऊर्जा संचित करण्याची वेळ बनवते. तुम्हाला तुमच्या जीवनात शांतपणे पैसा येताना दिसेल, रखडलेली कामे पूर्ण होताना दिसेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे मीठ दर 10 दिवसांनी वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे, जेणेकरून जमा झालेली नकारात्मकता जी बाहेर टाकली जाईल आणि हा उपाय तुमच्या नशिबाला पूर्णपणे बदलून टाकणार आहे. मित्रांनो, शेवटचा उपाय नक्की लक्षात घ्या. कुंभ राशीचा जातकांनो, तुमच्या घरे केवळ भिंती व छताचे बनलेले नाही, तर ते एका शक्तिशाली ऊर्जेचे भंडार असतं. तुमच्या घरातील जमिनीवर जी फरशी आहे त्यावर दिवसभर अनेक लोकांची स्पंदने, बाहेरील ताण आणि नकारात्मक विचार असे जमा झालेले असतात आणि हीच ऊर्जा झालेली जड ऊर्जा तुमच्या घरातील वातावरणाला गढूळ करते, ज्यामुळे घरात छोटी छोटी भांडणे वाढतात आणि तुमच्या कामामध्ये विनाकारण विलंब होतो. तुम्ही सतत एक प्रकारचे आर्थिक अडथळे, वास्तुदोष अनुभवता, जे तुमच्या प्रगतीला हळू करतात आणि या जमिनीवर साचलेल्या नकारात्मकतेला तुमच्या घराला, तुमच्या नशिबाला बांधून ठेवले जातं. आणि हीच खरी भीती आहे मित्रांनो, लक्षात घ्या. या जमिनीवर साचलेली ऊर्जा प्रभावीपणे काढण्यासाठी मीठ हे सर्वोत्तम साध्य माध्यम आहे.
अमावस्येच्या दिवशी जेव्हा सर्व नकारात्मक शक्तीचा निचरा करायचा असतो तेव्हा या उपायाला सुरुवात करा. अमावस्येच्या दिवशी आणि नंतर तुम्ही अनेक शनिवारी, प्रत्येक शनिवारी सुद्धा शनी हा कुंभ राशीचा स्वामी असल्यामुळे हा वार अत्यंत शुभ आहे तुमच्यासाठी. प्रत्येक शनिवारी फरशी पुसताना तुमच्या पुसण्याच्या पाण्यात एक चमचा मीठ, जे खडे मीठ आहे ते मिसळा. तुम्हाला ही गोष्ट जाणून घेण्याची उत्सुकता वाटेल की मीठ मिसळलेले पाणी जेव्हा तुमच्या संपूर्ण घरात फिरेल तेव्हा ते जमिनीवर जमा झालेली प्रत्येक प्रकारची अशुद्ध ऊर्जा असो किंवा वास्तुदोष असो तो शोषून घेईल. हा उपाय कुंभ राशीसाठी एक साप्ताहिक ऊर्जाची ढाल करेल. जेव्हा तुम्ही नियमितपणे मिठाच्या पाण्याने फरशी पुसता तेव्हा तुमच्या घराच्या वातावरणात एक त्वरित बदल जाणवेल. घरातील वातावरण प्रसन्न, शांत दिसेल. करून बघा मित्रांनो हा उपाय. तुमच्या राशीचा स्वामी जो आहे शनी, त्याचा शुभ प्रभाव देखील तुमच्यावर वाढेल, ज्यामुळे तुमच्या कामात विलंब दूर होईल आणि तुम्हाला मेहनतीचे योग्य फळ देखील मिळेल. हे शुद्धीकरण तुमच्या घरात केवळ सकारात्मकता आणत नाही तर स्थिरता आणि शाश्वत समृद्धी सुद्धा घेऊन येतं. तर कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही आता केवळ मिठाचे उपाय शिकलेले नाही तर तुम्ही समृद्धीचे एक शक्तिशाली ऊर्जा विज्ञान आत्मसात केले. तुम्ही तुमच्या जीवनात स्थिरता आणि शांती आणण्यासाठी एक मोठे पाऊल टाकले. लक्षात ठेवा, मीठ हे केवळ एक घटक नाही तर हे एक कवच आहे. तुम्ही मुख्य दरवाजा, तिजोरी, बाथरूम किंवा पलंगाखाली मीठ ठेवून तसेच साप्ताहिक शुद्धीकरण मिठाच्या दिव्याचा वापर करून तुमच्या सभोवतालची ही अभेद्य सकारात्मक ऊर्जा एक ढाल, पॉझिटिव्ह एनर्जी शील्ड तयार करू शकता. आता चिंता आणि आर्थिक अडचणीची भीती सोडून द्या, कारण अमावस्येच्या या शक्तिशाली उपायामुळे तुमच्या घराचे वातावरण शुद्ध केले जाईल. तुम्हाला लवकरच तुमच्या जीवनात अचानक बदल, कामामध्ये यश, आर्थिक प्रगतीचे चिन्ह असे स्पष्ट दिसायला लागतील. तुमच्या मेहनतीला आता दैवी शक्तीचा आधार मिळेल. विश्वासाने आणि संपूर्ण श्रद्धेने हे उपाय तुम्ही सुरू ठेवा मित्रांनो. आणि तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त आणि प्रेरणादायी वाटली असेल तर या ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि तुमच्या श्रद्धेचा, विश्वासाचा पुरावा म्हणून कमेंटमध्ये नमो अध्यायश लिहा. तुमचं भविष्य उज्ज्वल असो.